सर्वांना हरिओम. सुखासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक 5वा, समास तिसरा, शिष्य लक्षण, त्याचा आपण आज थोडक्यात अभ्यास करणार आहोत. मागच्या भागामध्ये समर्थांनी आपल्याला गुरु कसा असावा आणि गुरु कसा नसावा, गुरु आणि सद्गुरू यांच्यामध्ये अंतर काय आहे, कोणता फरक आहे, सद्गुरूंना ओळखण्याच्या खुणा काय आहेत, किंबहुना लक्षणं काय आहेत, ते अगदी स्पष्टपणे सांगितले. पण गुरुला जशा ओळखण्याच्या खुणा असतात, त्याला ओळखण्याची लक्षणं असतात, तशी शिष्याची देखील लक्षणं आहेत ओळखण्याची. कोणालाही शिष्य करून चालत नाही आणि असे जर असतील तर ते गुरु असतात, ते आपण पाहिलं मागच्या भागात. आणि अशा गुरूंमुळे मग शिष्याचं जीवन उद्ध्वस्त होतं. सद्गुरू असतील तरच शिष्याला मोक्षपदाला जाता येते. आणि म्हणून समर्थ सांगतात की सद्गुरू आणि सत्शिष्य हे दोघेही असले पाहिजेत. सद्गुरू पण पाहिजे आणि त्यांचा शिष्य तो पण कसा पाहिजे, सत पाहिजे. कारण दोघे एकाच संबंधाची दोन टोके आहेत. सत शब्द दोन्हीकडे आलेला आहे. सद्गुरूमध्ये पण सत शब्द आहे आणि सत शिष्य आहे तिथे पण सत शब्द आहे. मग सत म्हणजे काय? सत म्हणजे चांगले, खरे, योग्य किंवा सुंदर. गुरु हा सद्गुरू पाहिजे, त्याचप्रमाणे शिष्यसुद्धा सत्शिष्यच पाहिजे. श्री संत एकनाथ महाराजांना त्यांचे सद्गुरू श्री संत जनार्दन स्वामींना पाहिल्यावर आपण धन्य झालो असे वाटले. तर श्री समर्थांना त्यांचे शिष्य कल्याण स्वामी, त्यांचे खरे नाव अंबाजी आहे, या कल्याण स्वामींना पाहिल्यानंतर समर्थांना आपल्या पारमार्थिक जीवनाचे किंबहुना परमार्थाचे सार्थक झाले असे वाटले. समर्थांचे शिष्य कल्याण स्वामी आणि एकनाथ महाराजांचे गुरु श्री जनार्दन स्वामी सद्गुरू आणि सत्शिष्य अशी जोडी खरोखर भाग्यानेच जमते. ती जमली की मग परमार्थाला पूर येतो. स्वामीजी सांगतात, मागच्या समासात सद्गुरूंचे लक्षण स्पष्टपणे वर्णन करून सांगितले. आता सत्शिष्याची ओळख सांगतो, ती काळजीपूर्वक लक्ष देऊन ऐकावी. आपल्याला सत्शिष्य व्हायचे आणि म्हणून सत्शिष्याची लक्षणं काय ती आपण बारकाईने लक्षपूर्वक ऐकायची आहेत आणि आपण सत्शिष्य होण्याचा कमीत कमी प्रयत्न जरी करायचा आहे. सत्शिष्याला जर सद्गुरूंची भेट झाली नाही तर तो संपूर्ण वाया जातो आणि सद्गुरूंना सत्शिष्य भेटला नाही तर त्यांना मोठे श्रम पडतात. कारण शिष्याला सत्शिष्य बनवण्यासाठी त्यांना फार कष्ट करावे लागतात. समर्थ माऊली यासाठी आपल्याला जमिनीचा दृष्टांत देतात. ते म्हणतात, समजा जमीन अगदी उत्तम आहे, तिच्यातले खडे गोटे तण काढून ती छानपैकी साफ केली, पण जर तिथे किडके किंवा भाजलेले बी पेरले अथवा बी अगदी उत्तमच आहे पण ते खडकाळ जमिनीत पेरले तर या दोन्ही ठिकाणी चांगले पीक येणारच नाही. त्याचप्रमाणे सत्शिष्य हा उत्तम शुद्ध अशी भूमी आहे, पण त्याला हलके मंत्र सांगणारा एखादा गुरु भेटला तर त्याची नाधड परमार्थ आणि नाधड प्रपंच अशी अवस्था होऊन जाते व त्याचे इहलोकी आणि परलोकीसुद्धा सार्थक होत नाही. या उलट सद्गुरू हा उत्तम बी सारखा आहे. सद्गुरू पूर्ण कृपा करणारे व खरे ब्रह्मज्ञानी आणि अत्यंत कृपाळू आहेत. परंतु जर त्यांना अनधिकारी, अपात्र व परमार्थाला अयोग्य असा शिष्य भेटला तर त्यांना विनाकारण श्रम होतात. एखाद्या भाग्यवान बापाचा दरिद्री मुलगा असावा अशी त्यांची अवस्था होती. म्हणून सद्गुरू आणि सत्शिष्य ही जोडी जमली पाहिजे. यापैकी एक असून जर दुसरे नसेल तर सगळे व्यर्थ जाते. म्हणून सद्गुरू आणि सत्शिष्य यांची जोडी जेथे जमते तेथे सद्गुरूंना सायास न पडता, कष्ट न पडता शिष्य तयार होतो. आपले ज्ञान घेणारा शिष्य भेटला म्हणून सद्गुरूंना समाधान. तर आपल्याला आत्मज्ञान देणारा गुरु भेटला म्हणून सत्शिष्याला समाधान लाभते, कारण दोघांची इच्छा एकदमच पूर्ण होते. शेत जमिनीचा दृष्टांत आणखी पुढे वाढवून सांगताना समर्थ म्हणतात, जमीन उत्तम आहे, बी सुद्धा उत्तम दर्जाचे आहे, पण पाऊसच पडला नाही तर उत्तम पीक कोठून येणार? त्याचप्रमाणे सद्गुरूंचे आहे, त्यांना सत्शिष्य जरी मिळाला पण दोघांमध्ये आत्मज्ञानाबद्दल चर्चा नसेल, सुखसंवाद नसेल तर शिष्याला स्वानुभव येणारच नाही. बघा, शेतात बी पेरले, ते चांगले उगवूनही आले, परंतु जर त्याची उत्तम निगा राखली गेली नाही तर ते फुकट जाते. त्याचप्रमाणे साधकाने म्हणजे सत्शिष्याने सद्गुरूंनी सांगितल्याप्रमाणे, त्यांनी उपदेश केल्याप्रमाणे जर साधना केली नाही तर त्याच्या जीवनाचे सार्थक होत नाही, त्याची प्रगती खुंटते. जोपर्यंत शेतातील पीक आपल्या घरी येऊन पडत नाही तोपर्यंत सर्व तऱ्हेने त्याची काळजी घ्यावीच लागते. एवढेच नाही तर पुढे पीक घरी आल्यानंतरही स्वस्थ बसून चालत नाही, कारण एक वेळा अगदी पोटभर जेवण झाले की संपत नाही, कारण पुन्हा भूक लागली की जेवण्यासाठी खटपट करावी लागते, जवळ सामुग्री ठेवावीच लागते. त्याचप्रमाणे सद्गुरूंनी सांगितलेले साधन करून आत्मज्ञान प्राप्त झाले तरी सत्शिष्याने आपले साधन तसेच सुरू ठेवावे. समर्थ सांगतात, परमार्थ साधना ही एक समग्र जीवन पद्धती आहे. सत्कर्म, सत्संग आणि स्वधर्म हे तिचे बहिरंग आहे. जीवन पद्धतीचे हे बहिरंग आहे. तर साधना, सद्वासना आणि सदुपासना हे तिचे अंतरंग आहे. ही दोन्ही अंगे जेथे विकास पावतात तेथे आत्मज्ञानाचा विलास असतो. म्हणून साधना, अभ्यास, सद्गुरू, सत्शिष्य, सत्विचारशास्त्र, सत्कर्म विचार, सदाचरण, सत्क्रिया, स्वधर्माचरण, सत्संग आणि नित्यनेम या सगळ्या गोष्टी सातत्याने एकत्र राहिल्या तरच निर्मळ आत्मज्ञान अंतःकरणात उदय पावते आणि सत्शिष्य या भवसागरातून पार होतो.
सद्गुरूंवरच मोठी जबाबदारी असते. या बाबतीत शिष्याला दोष देता येत नाही. अनेक प्रकारचे प्रयत्न करून सद्गुरू शिष्य किती अवगुणी असला तरी त्याच्यात बदल घडवून आणतोच. शिष्य जर असत असला, परमार्थाला योग्य नसला तरी सद्गुरूंनी प्रयत्न केल्यानंतर त्याच्या ठिकाणचे दुर्गुण जाऊन त्याचे जीवन बदलू शकते. परंतु सत्शिष्याच्या योगे अवगुणी गुरूंमध्ये कधीच सुधारणा होऊ शकत नाही. जर गुरु अवगुणी असेल, शिष्य चांगला आहे, सत्शिष्य आहे, पण त्याच्यामध्ये गुरूंना बदलण्याची ताकद नाही, कारण त्यांना आपल्या मोठेपणाचा अहंकार असल्यामुळे ते सत्शिष्याचे कधीच ऐकत नाही. आपला मोठेपणा जाईल म्हणून ते सत्शिष्याचे मार्गदर्शन सुद्धा घेत नाही. म्हणूनच सद्गुरूंची नितांत गरज आहे. सद्गुरूंची भेट झाली तरच शिष्याला सन्मार्ग प्राप्त होतो, नाहीतर शिष्य पाखंडी होतो. तात्पर्य, गुरु शिष्य संबंधामध्ये सद्गुरूच मुख्य कारण आहेत. तेच शिष्याला पुढे प्रगतीपथावर घेऊन जातात. म्हणून आता स्वामी सांगतात, सत्शिष्याची लक्षणे सांगतो, ती ऐका. स्वामी सांगतात, सत्शिष्याची मुख्य दोन लक्षणे आहेत. एक म्हणजे श्री सद्गुरूंच्या वचनावर संपूर्ण विश्वास पाहिजे आणि दुसरे लक्षण म्हणजे सद्गुरूंना मनापासून त्याने शरण जाणे आवश्यक आहे. लहान मूल जसे आई सांगेल ते सर्वस्वी खरे मानते आणि सर्वस्वी आपल्या मातेवरच अवलंबून असते, तसेच संबंध सत्शिष्याने आपल्या सद्गुरूंशी ठेवले पाहिजेत. सत्शिष्याचे व्यक्तिमत्व एका विशिष्ट प्रकारचे असले पाहिजे. तो शांत व नित्य नम्र असावा. तो निर्मळ व आचारशील विरक्त असावा. त्याचे अंतःकरणातील सर्व भाव सद्गुरूंच्या ठिकाणी स्थिर झालेले असावेत. त्याचे मन सद्गुरूंच्या शब्दांना अत्यंत सूचनक्षम असावे. त्याचे सर्व अवधान म्हणजे लक्ष सद्गुरूंच्या भोवती केंद्रित असावे. सद्गुरूंबद्दल त्याच्या अंगी आत्मीयता असावी. तो निर्मळ, आचारशील, अगदी विरक्त आणि आपल्या चुकींबद्दल पश्चाताप वाटणारा असावा.
त्याचप्रमाणे तो निष्ठावंत, पवित्र आचरण करणारा आणि सर्वच बाबतीत नियमाने वागणारा असावा. शिष्य अत्यंत उद्योगी, मोठा तत्पर आणि परमात्म्यावर लक्ष केंद्रित करणारा असावा. तसेच तो अत्यंत धैर्यवान, अतिशय उदार, परमार्थाविषयी तत्पर असावा. परमार्थ साधण्यासाठी त्याने आपले आयुष्य जगावे. शिष्य परोपकारी, निर्मत्सरी असावा. निर्मत्सरी म्हणजे त्याच्या मनात कोणाबद्दलही मत्सराची भावना नसावी. ग्रंथांचा अभ्यास करताना शब्दांच्या अंतरंगात शिरून ग्रंथकर्त्याच्या मनातील खरा आशय अचूक आकलन करणारा शिष्य असावा. तो अतिशुद्ध, अतिसावध, उत्तम गुणांनी संपन्न, स्वतंत्र विचारशक्ती असलेला, प्रेमळ भक्त आणि नीती मर्यादा पाळणारा असावा. शिष्य युक्तिबाज, बुद्धिमान आणि चांगल्या वाईटाचा विचार करणारा असावा. युक्तिवाद म्हणजे हिकमती किंवा अडचणीतून मार्ग काढणारा असावा. तो अत्यंत सात्विक प्रवृत्तीचा, धाडसी, निश्चयपूर्वक व्रते सांभाळणारा आणि उत्तम कुळातील पुण्यशील असावा. समर्थ पुढे सांगतात, शिष्य भगवंताचे नित्य भजन करणारा, मनापासून साधना करणारा, साधनेवर आणि सद्गुरूंवर खरा विश्वास ठेवणारा, शारीरिक कष्ट सोसणारा, परमार्थ कसा वाढवावा याचे अचूक ज्ञान असणारा, स्वतंत्र विचाराचा, जगाचा मित्र आणि परमार्थासाठी योग्य असावा. त्याचप्रमाणे तो ब्रह्मविद्येचा अभ्यास करणारा, भगवंताचे खरे खरे अस्तित्व मानणारा आणि अत्यंत शुद्ध व पवित्र अंतःकरणाचा असावा. शिष्य अविवेकी नसावा, तो गर्भश्रीमंत नसावा, तो त्रिविध तापाने संतप्त झालेला. आपल्याला माहीत आहे त्रिविध ताप म्हणजे आध्यात्मिक, आधिभौतिक आणि आधिदैविक. या त्रिविध तापाने तो संतप्त झालेला आणि संसार दुःखाने दुःखी झालेला असावा, कारण त्यातूनच मनामध्ये वैराग्य निर्माण होत.
गर्भ श्रीमंत नसावा याचा अर्थ काय? गर्भ श्रीमंताला देहाचे कष्ट करण्याची आणि सोसण्याची सवय नसते, त्याची शक्तीसुद्धा नसते आणि त्यामुळे त्याला सद्गुरूंची सेवा साधणे कठीण जाते. म्हणून जो संसाराच्या दुःखांनी गांजलेला आहे, शारीरिक मानसिक तापांनी आदी व्याधींनी पोळलेला आहे, तोच परमार्थ करण्यासाठी योग्य, पात्र, लायक बनतो. संसार दुःखाने वैराग्य निर्माण होते. जोपर्यंत आपण या दुःखाने पोळले जात नाही आपल्या मनामध्ये, तोपर्यंत वैराग्य निर्माण होणार नाही. आणि ज्या वेळेला हे दुःखाने वैराग्य निर्माण होते त्यानंतर सद्गुरूंना घट्ट धरते व साधन केले की परमार्थ साधतो. ज्याने संसारात पुष्कळ दुःख भोगलेले असते त्याच्यात अंगी परमार्थ बांधतो. परमार्थ कधी बांधतो? ज्या वेळेला वैराग्य निर्माण होते त्यावेळेला. आणि वैराग्य कधी निर्माण होते? संसार दुःखाने तापल्यानंतर. संसारातील दुःखे भोगल्याने अंतःकरणात वैराग्याचा उदय होतो. ज्याला संसाराचा त्रास वाटू लागतो, संसार म्हणजे कटकट आहे असे ज्याला मनापासून वाटते, त्याच्याच अंतःकरणात परमार्थाबद्दल विश्वास उत्पन्न होतो. मग त्या विश्वासाच्या जोरावर तो सद्गुरूंची कास धरून ठेवतो. संसारात राम नाही आहे हे त्याला पटते आणि म्हणून मग तो राम ज्याच्या पाशी आहे त्या सद्गुरूंना शरण जातो. पण त्यापूर्वी समर्थ सांगतात त्याप्रमाणे संसारात राम नाही आहे हे आपल्याला पटलं पाहिजे आणि ते ज्यावेळेला पटतं त्यावेळेला आपण सद्गुरूंना शरण जातो. त्यांच्यावर त्याची अढळ श्रद्धा बसते. काही कारणाने कित्येक साधक अविश्वासाने सद्गुरूंची कास सोडतात आणि त्यामुळे ते बहुधा भवसागरात बुडतात. सुखदुःखरूपी मासे त्यांना खाऊन टाकतात. जीवनात नाना प्रकारचे सुखदुःखाचे हेलकावे खात ते अश्रद्धवान लोक शेवटी मरून जातात. म्हणूनच जो आपल्या सद्गुरूंवर दृढ विश्वास ठेवतो, एकनिष्ठ राहतो, तोच खरा सत्शिष्य समजावा. मोक्ष प्राप्तीसाठी लायक असणाऱ्या सर्व शिष्यांमध्ये असा शिष्य अग्रगण्य असतो.
दृढ श्रद्धेच्या सत्शिष्याचे मन सद्गुरूंच्या बोधाने, उपदेशाने शांत होते. एवढेच नाही तर तोच सायुज्य मुक्तीचा अधिकारी बनतो. मग तो संसाराच्या आसक्तीने आणि आवडीने कधीच खेचला जात नाही, कोणत्याही संकटांनी गर्भगळीत होत नाही. सद्गुरू हा देवापेक्षा सुद्धा श्रेष्ठ असतो. सत्शिष्याला तो जे देतो ते स्वतः देवसुद्धा देऊ शकत नाही. सद्गुरूंच्याच कृपेने शिष्य देवपदाला, ब्रह्मपदाला पोचतो. म्हणून सद्गुरूंपेक्षा देव निश्चित मोठा आहे असे ज्या शिष्याला वाटते तो खरोखर कमनशिबीच समजावा. जो सद्गुरूंपेक्षा देवाला मोठा समजतो, समर्थ सांगतात, तो अभागी आहे, कमनशिबी आहे. वैभवाच्या लोभाने किंवा सामर्थ्याच्या वेडाने त्याच्या ठिकाणी असा भ्रम निर्माण झालेला असतो. म्हणून समर्थ सांगून गेले की शिष्य गर्भ श्रीमंत नसावा. वास्तविक सद्गुरूंचे खरे स्वरूप कायम टिकणारे आहे, अविनाशी आहे. आणि देवाचे स्वरूप कसे आहे? देवाचे स्वरूप अशाश्वत, अस्थिर आहे. कारण कल्पांताच्या वेळी सर्व देव नाश पावतात. त्यावेळी हरिहरांचे सामर्थ्यसुद्धा शिल्लक राहत नाही. ब्रह्मादी देव जरी असले ते नाहीसे होतात, पण सद्गुरू जसेच्या तसे टिकतात. आणि म्हणून सर्व देवांपेक्षा सद्गुरूंचे स्थान श्रेष्ठ आहे, त्यांचे सामर्थ्य अधिक आहे. पण मनुष्य अल्पबुद्धी, अल्पज्ञ असल्याने त्याला ही गोष्ट कळत नाही. सद्गुरू आणि देव यांची बरोबरी करणारा, तुलना करणारा शिष्य दुराचारी समजावा. त्याच्या मनात भ्रामक कल्पना भरलेल्या असल्यामुळे त्याला खरे तत्व काय आहे तेच कळत नाही. खरं पाहिलं तर मनुष्य आपल्या कल्पनेने देव तयार करतो. देव अशाश्वत का आहे त्याचं कारण सांगतात समर्थ. मनुष्य आपल्या कल्पनेने देव तयार करतो. मंत्रामुळे त्याला देवपणा प्राप्त होतो. म्हणून प्रत्यक्ष ईश्वराला सुद्धा सद्गुरूंची कल्पना सुद्धा येत नाही.
त्यामुळे सद्गुरू हे देवापेक्षाही कोटीपटीने पूर्णपणे अधिक श्रेष्ठ आहेत आणि म्हणून त्यांचे वर्णन करता येत नाही. त्यांचे पूर्ण ज्ञानच कोणालाही नसल्या कारणाने सद्गुरूंचे यथार्थ वर्णन करण्याच्या प्रयत्नात वेद आणि शास्त्रे यांच्यात मतभिन्नता दिसून येते. त्यांच्यामध्ये आपसात भांडणाचीही पाळी येते. वेद आणि शास्त्र सद्गुरूंचं त्यांना ज्ञान नसल्या कारणाने आपापसात त्यांच्यावर भांडणाची पाळीसुद्धा येते. सद्गुरूंचे स्थान परमश्रेष्ठ असल्याने त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ काहीच नाही. देव सगळे देव मायेतून निर्माण होतात, म्हणून त्यांचे सामर्थ्य सद्गुरूंसमोर लटके पडते. असो, ज्यांच्यावर सद्गुरूंची कृपा असते त्याच्यावर इतर कुणाची सत्ता चालत नाही, कारण सद्गुरु कृपेने त्याला ब्रह्मज्ञान झालेले असते आणि त्या ज्ञानाच्या बळावर तो सर्व वैभवाला, ऐश्वर्याला कसपटासमान तुच्छ मानतो. सद्गुरूंच्या कृपेमुळे सत्शिष्याला आत्मसाक्षात्कार होतो, म्हणजे आत्म्याचे प्रत्यक्ष ज्ञान होते व ते ज्ञान त्याच्या अंतःकरणात जिवंतपणे उसळत राहिल्यामुळे मायेला, जी माया आहे त्या मायेसकट संपूर्ण विश्व त्याला खरेपणाने दिसत नाही. जिकडे तिकडे सर्वत्र आत्मस्वरूपा वाचून, एका परमात्म्या वाचून त्याला या विश्वात काहीच दिसत नाही. उत्तम शिष्याचे ऐश्वर्य आणि ज्ञानाचे वैभव हे अशा प्रकारचे असते. सद्गुरूंच्या शब्दांवर त्याचा दृढ विश्वास असतो, त्यामुळे तो त्यांच्या उपदेशाप्रमाणे आचरण करतो आणि म्हणूनच तो ईश्वर स्वरूप बनून जातो. म्हणजे मी ब्रह्म आहे या दिव्य अवस्थेला शिष्य पोचतो. ज्याचे अंतःकरण पश्चात्तापाच्या अग्नीने पोळते ते निर्मल शुद्ध बनते, पण ते तापलेले अंतःकरण सद्गुरूंच्या बोधवचनांनीच शांत होते, त्यांच्या उपदेशाने ते शांत होते. असे सत्शिष्याचे बरेचशी लक्षण आहेत. सद्गुरू आणि सत्शिष्य यांची जोडी जमल्यानंतर काय काय परिवर्तन होतं याचं आपल्याला समर्थ मार्गदर्शन करतात आहेत. राहिलेलं मार्गदर्शन म्हणजे आणखीन काही लक्षणं जी आहेत सत्शिष्याची, त्याचा आपण अभ्यास पुढच्या आज करणार आहोत. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करूया.